पत्रकारांच्या मुलांना शिक्षणाची नवी दिशा” व्हॉईस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याचा प्रेरणादायी उपक्रम. पत्रकार आपल्या लेखणीने समाजातील वास्तव मांडतात, पण अनेकदा त्यांची स्वतःची कुटुंब, त्यांची मुलं संघर्षात जगत असतात. अशा पत्रकारांच्या मुलांना शिक्षणाची गोडी आणि प्रेरणा देण्यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे व्हॉईस ऑफ मीडिया ठाणे जिल्हा शाखेतर्फे पत्रकारांच्या मुलांना मोफत शालेय किट वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे आयोजन कोकण विभाग अध्यक्ष अरुण ठोंबरे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सुरेश जगताप आणि कार्यकारी अध्यक्ष जॉनी डेव्हिड यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या उपक्रमाद्वारे पत्रकारांच्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देत त्यांच्या शिक्षणाच्या वाटचालीला नवा आत्मविश्वास देण्यात आला. कार्यक्रमात व्हॉईस ऑफ मीडियाच्या ठाणे जिल्ह्यातील नव्या नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. या प्रसंगी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण हीच खरी शक्ती आणि तीच समाजात बदल घडवण्याची किल्ली आहे. पत्रकारांच्या मुलांसाठी उचललेलं हे पाऊल समाजातील संवेदनशीलतेचा एक सकारात्मक नमुना ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, ठाणे.